स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना काकांच्या इथे काकांनी नॉनव्हेज आणलं होतं, त्यामुळे आम्हाला परत आज पण थांबवलं काकांनी. आम्हाला येऊन सुद्धा आता 15 दिवस झालेले आहेत, आम्ही उद्या जाणार आहे. तर चला, त्या दीदीने स्वयंपाक केला आहे, दीदीने शूट पण केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवून दीदीने कसं शूट केलेलं आहे ते.
तर गाईज, ह्यो ना खडा मसाला आहे आणि त्यानंतर तव्यावरती मसाला पण टाकला होता मी कांदा व्हायसाठी. त्यानंतर हे तेलात फ्राय करून घेऊ आपण लोक. चला. तर दिदीने ना इथे सर्व मिरची पावडर, मसाले वगैरे ठेवलेले होते. त्यानंतर तर काकी ना आता इथं चपात्या करून घेत आहे. माझ्या आजीसाठी चपाती आणि भाजी बनवलेली आहे. तर गाईस, इथं ना फिक्कं चिकन झालेलं आहे मस्त. त्यानंतर आता आम्ही खाते, तुम्ही पण या खायला.
आता आपण लोक जेवायच्या वेळेस भेटू, नाही तर दीदी अजून काय बनवून ते दाखवते.
तर गाईस, इथे ना आता भाजीचा मसाला होतोय.
बिर्याणीचा मसाला. बिर्याणीसाठी एव्हरेस्ट मसाला, हळद, लाल मिरची पावडर आणि तिखट.
तर गाईज, येऊन ना अद्रक लसूणचा पेस्ट आहे आणि त्यानंतर ना बिर्याणीमध्ये दही पण टाकले होते आम्ही लोकांनी. तर गाईज, हे ना बिर्याणीचं पाणी, त्या बिर्याणीचं पाणी लागत झालं आणि आमचं आता जेवण पण बनवून झालेलं आहे. आता आम्ही लोक बसलो जेवायला. या तुम्ही पण जेवायला गाईज.
चिकनची भाजी, बिर्याणी, चपाती. आमच्यासाठी बिर्याणी आणि माझ्या आजीसाठी चपाती आणि भाजी बनवली आहे.
बिर्याणी पुरवत नाही माणसाला.
खाना खा रहा है वो.
खाना खा रहा है रे.
खाना खा रहा है.
याचा काढून दे.
हे काकांसाठी ताट. बघ कसा वाफा निघतोय.
गाईज, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मी आजचा ब्लॉग इथं स्टॉप करते. व्हिडिओ बघून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओसाठी वेट करा. Bye bye.